नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत आहे. येणाऱ्या श्रावण सोमवाराच्या सर्व भक्तजनांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर श्रावण सोमवार विशेष भोळ्या शंकराचं, शंभू महादेवाचं सुंदर आणि धडाकेबाज असं भजन आपण ऐकणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करावा. चॅनलवर नवीन असाल तर शेजारील बेल आयकॉन प्रेस करावं, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा. धन्यवाद. भस्म शोभे भाळावरी, त्रिशूल डमरू घेऊन करी, स्वार होऊन नंद्यावरी नंद्यावरी. चल जाऊ येऊ भूलोकी जाऊन, काय चालू घेऊ डोळ्याने पाहून. चल जाऊ येऊ भूलोकी जाऊन, काय चालू घेऊ डोळ्याने पाहून. भस्म शोभे भाळावरी, त्रिशूल डमरू घेऊन करी, स्वार होऊन नंद्यावरी नंद्यावरी. चल जाऊ येऊ भूलोकी जाऊन, काय चालू घेऊ डोळ्याने पाहून. चल जाऊ येऊ भूलोकी जाऊन, काय चालू येऊ डोळ्याने पाहून. येता भुवरी जिकडे तिकडे, गजर ही गजर शिवनामाचा. जाऊन पाहिले शिवालयी खच, पिंडीवरी बेल पानाचा. येता भुवरी जिकडे तिकडे, गजर ही गजर शिवनामाचा. जाऊन पाहिले शिवालयी खच, पिंडीवरी बेल पानाचा. धूपबत्ती कापुराचा गंध, दरवळतो मंदिरी सुगंध, दरवळतो मंदिरी सुगंध सुगंध. आशीर्वाद भक्ता दिला सान थोर नरनारीला नरनारीला. मनी आनंद पूजेचा सोहळा तो पाहून. चल जाऊ घेऊ डोळ्याने पाहून. चल जाऊ येऊ भूलोकी जाऊन, काय चालू घेऊ डोळ्याने पाहून.
भस्म शोभे भाळावरी त्रिशूल डमरू घेऊन करी स्वार होऊन नंद्यावरी नंद्यावरी. चल जाऊ येऊ भूलोकी जाऊन काय चालू घेऊ डोळ्याने पाहून. चल जाऊ येऊ भूलोकी जाऊन काय चालू येऊ डोळ्याने पाहून. शिवजी विचारे नंद्यालाज भक्त एवढे जमले कसे. श्रावणातला सोमवार दिन हा भक्ती पूजेचा तुमच्या असे. शिवजी विचारे नंद्यालाज भक्त एवढे जमले कसे. श्रावणातला सोमवार दिन हा भक्ती पूजेचा तुमच्या असे. तुमच्या नावाने उपवास करती भजन कीर्तन आनंदे गाती. भजन कीर्तन आनंदे गाती गाती. तुझ्या विना कोणी नाही शंकरची हीच ग्वाही हीच ग्वाही. सदाशिवा गीत लिहिण्या दे अवसान. काय चालू घेऊ डोळ्याने पाहून. चल जाऊ येऊ भूलोकी जाऊन. भस्म शोभे भाळावरी त्रिशूल डमरू घेऊन करी स्वार होऊन नंद्यावरी नंद्यावरी. चल जाऊ येऊ भूलोकी जाऊन काय चालू घेऊ डोळ्याने पाहून. चल जाऊ येऊ भूलोकी जाऊन काय चालू घेऊ डोळ्याने पाहून. धन्यवाद.